मंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलेल्या एका विधानामुळे महाराष्ट्राच्या राजकारणात नव्या चर्चेला तोंड फुटलंय. राष्ट्रवादी हा पक्ष शरद पवारांचा तर शिवसेना उद्धव ठाकरेंचा पक्ष असं चंद्रकांत पाटील यांनी म्हटलेलं आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसमधील फुटीनंतर पक्ष कोणाचा हा वाद सुरू असतानाच मंत्री चंद्रकांत पाटील यांनी हे विधान केलंय. भाजप हा कार्यकर्त्यांचा पक्ष असून तो कुणा एका व्यक्तीचा मालकीचा नाहीये. तो अटल बिहारी वाजपेयी, लालकृष्ण अडवाणी किंवा नरेंद्र मोदी यांचा पक्ष नसून कार्यकर्त्यांचा पक्ष आहे असं देखील ते पुढे म्हणाले आहेत.
तर महाराष्ट्रात पक्ष आहे शरद पवारांचा. तर मी म्हणतानाच म्हटलं की शरद पवारांचा, मी असं नाही म्हटलं की तो कार्यकर्त्यांचा पक्ष आहे, तो शरद पवारांचा पक्ष आहे. मग दुसरा पक्ष कोण? तर शिवसेना, बाळासाहेब ठाकरेंचा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, मग उद्धव ठाकरेंचा, आता आदित्य ठाकरे, नो स्कोप. बाकीच्याने जय भारत माता की जय, उद्धवजी तुम आगे बढ़ो, आपण मग हम तुम्हारे साथ हैं, उद्धवजींचा पक्ष, बरोबर ना? तर महाराष्ट्रातला मनसे कोणाचा? महाराष्ट्र नवनिर्माण सेना, राजसाहेब. भारतीय जनता पार्टी कोणाचा? तर कोणाचा? अडवाणींचा नाही, अटलजींचा नाही, मोदीजींचा नाही, कार्यकर्त्यांचा पक्ष.
बाळासाहेब ठाकरे नी जो पक्ष काढलाय तो पक्ष शिवसेना, तो पक्ष आमच्याकडे आहे, अधिकृतपणे आहे. चंद्रकांत दादांनी काय त्यांनी मत व्यक्त केलंय, त्यांनी केलेलं ते संशोधन असेल, त्यांना इतर पक्षामध्ये डोकवण्यापेक्षा चंद्रकांत दादांनी वस्तुस्थिती सुद्धा जाणून घ्यावी. असे स्टेटमेंट दिल्यानंतर इतरांमध्ये हलचल होईल किंवा चलबिचल होईल असं स्टेटमेंट वरिष्ठ असलेले चंद्रकांत दादांनी करू नये अशी त्यांना माझी विनंती राहील.